सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक iconic builders and developers. Ganpati बाप्पाच्या आशीर्वादानं आयकॉनिक पार्कमध्ये एक लाख रुपयात फ्लॅट बुक करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसं. पहिल्या बुकिंगवर सोन्याचं नाणं, दुसऱ्या बुकिंगवर आकर्षक मॉड्युलर किचन, पुढील सर्व बुकिंग्जवर T V, washing machine, fridge, sofa यापैकी हमखास एक बक्षीस. ऑफर फक्त सत्तावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आमचा पत्ता: आयकॉनिक पार्क, चरई फाट्यासमोर, मुंबई गोवा महामार्गा शेजारी, पोलादपूर, रायगड. कोकण रेल्वेच्या महाड तालुक्यातील विन्हेरे रेल्वे स्थानकावर लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबे दिल्यास कोकणातील शेतकऱ्यांना आणि त्याचबरोबर पर्यटक आणि उद्योगधंदे वाढीस चालना मिळेल. यासाठी बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले खासदार सुनील तटकरे यांनी रेल्वे मंत्रालयाकडे याबाबत पाठपुरावा करण्याची मागणी विन्हेरे गावातील नवोदित प्रगतशील शेतकरी संतोष रघुनाथ भोसले यांनी केली. महाड तालुक्यातील शिरसवणे गावातील नवोदित प्रगतशील शेतकरी संतोष रघुनाथ भोसले यांनी राज्य सरकारच्या कृषी खात्याच्या सहकार्याने मेहनतीच्या आणि परिश्रमाच्या जोरावर सुमारे साडेतीन एकर परिसरात तैवान जातीच्या पेरू फळाची लागवड केली आहे. महाडसारख्या ग्रामीण भागात तैवान जातीच्या पेरूची लागवड केल्यानंतर त्याची विक्री करणं म्हणजे मुंबईतील वाशी येथील एपीएमसी मार्केट आणि पुणे येथील एपीएमसी मार्केट ही दोन्ही ठिकाणं सुमारे दीडशे किलोमीटर अंतर असल्याने वाहतूक खर्च शेतकऱ्याला परवडणारा नाही. मात्र जवळच असणारा एक किलोमीटर अंतरावर विन्हेरे हे कोकण रेल्वेचे स्थानक आहे. या स्थानकावर केवळ कोकण रेल्वेच्या रत्नागिरी दिवा रत्नागिरी पाचशे एक शून्य तीन आणि सावंतवाडी दिवा सावंतवाडी दहा दहा पाच या दोनच प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांना थांबे आहेत. कोकण रेल्वे मार्गावरील विन्हेरे रेल्वे स्थानकावर जर काही मोजक्याच गाड्यांना थांबे दिले तर शेतकऱ्यांसह पर्यटकांना आणि उद्योगधंदे वाढीस मिळणार आहेत. त्यामुळे या सर्वाचा फायदा हा शेतकऱ्यांना होणार असल्याने बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातून गेलेले विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी याबाबत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करावी अशी आर्तहाक शिरसवणे गावातील प्रगतशील संतोष रघुनाथ भोसले यांनी केली आहे. एकंदरीत कोकण रेल्वे मार्गावर असणाऱ्या काही महत्त्वाच्या स्थानकांवर परराज्यात जाणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबे द्यावे, कारण रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील विन्हेरे हे रेल्वे स्थानक रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या हद्दीवर असून या रेल्वे स्थानकापासून एक किलोमीटर अंतरावर कोकण रेल्वेच्या फाळकेवाडी आणि दिवाणखवटी बोगदा असल्याने या ठिकाणी लांब पल्ल्याच्या गाड्या या स्थानकावर सायडिंगला थांबवल्या जातात. अशा मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबा दिला तर या मार्गावरील प्रवाशांसहित शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्नद्वारे होणार तयार होणारा आंबा, काजू यासारखा नाशवंत फळे मुंबई, ठाणे, पुणे मदत होईल. मात्र यासाठी इच्छाशक्ती लोकप्रतिनिधींची आवश्यक आहे. ती इच्छाशक्ती बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुनील दत्तात्रय तटकरे हे दाखवतील अशी आशा कोकणकरांना आहे.
तरी ह्या वेळेस अ, चांगला रेट आहे, त्यामुळं मी पहिला तोडा पुण्यात पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि दोन ते अडीच टन माल माझा आता पुण्याला परवाच्या याच्यामध्ये जाणार आहे. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना सांगेन की एक उत्तम प्रकारचं फळ या अडचणीच्या पावसाच्या सीझनमध्ये सुद्धा हे चांगल्या प्रकारचं फळ आज तयार झालेलं आहे आणि उत्तम क्वालिटीचं फळ आहे, एकदम कडक असं फळ आहे. सहा महिन्यांनी हे हार्वेस्टिंगला तोडायला सुरुवात केलेली आहे आम्ही. आज याला सहा महिने पूर्ण झालेले आहेत आणि सहा महिन्यानंतर आम्ही ह्या तोडायला फळं तोडायला.